Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या इच्छा स्वामी लवकर पूर्ण करोत हे स्वामींचरणी प्रार्थना. भगवान श्रीकृष्ण सांगतात की सूर्याला असे जल अर्पण करा की कधीही करू नका. सूर्यदेवाला जल अर्पण करण्याची योग्य पद्धत काय आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. नमस्कार मित्रांनो, भगवान नारदजी श्रीकृष्णाकडे आले त्यांना विचारू लागले, हे परमेश्वरा, सूर्याला पाणी देण्याची औचित्य काय आहे? सूर्याकडे पाणी का दिले जाते? सूर्याला पाणी देण्याचे काय फायदे आहेत आणि सूर्याला पाणी देण्याची उत्तम पद्धत कोणती आहे? तेव्हा भगवान श्रीकृष्ण नारदजींना म्हणाले, हे देवऋषी, तुम्ही समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी योग्य प्रश्न विचारला आहे. सूर्यदेवाची उपासना अत्यंत शुभ आणि फलदायी आहे. प्रत्येक व्यक्तीने सूर्याला जल अर्पण करावे. हे देवऋषी, याबाबत मी तुम्हाला एक अतिशय पवित्र कथा सांगतो, ज्यामुळे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे देखील मिळतील. ही कथा जो कोणी ऐकेल त्याला 100 वर्षापर्यंत सूर्याला जल अर्पण करण्याचे पुण्य मिळेल. भगवान श्रीकृष्णाने सूर्यदेवांच्या महिमाचे वर्णन करण्यासाठी या कथेत सूर्याला जल अर्पण करण्याची योग्य पद्धत आणि अत्यंत शक्तिशाली सूर्यदेवाचा मंत्र सांगितला आहे. म्हणूनच तुम्ही सर्वांनी ही कथा लक्षपूर्वक ऐकावी. ही कथा ऐकल्याने सूर्याला पाणी दिल्याचे फळ मिळते. चला तर मग या पवित्र कथेला सुरुवात करूया. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, ते दरवर्षी प्राचीन काळा मध्यभागी एक अतिशय प्राचीन सुंदर नगरी होती. त्या शहरात एक ब्राह्मण मनोहर यांची पत्नी मायावती सोबत राहत होते. मनोहर शास्त्री ज्ञानी होते, पण त्यांनी कधीही आपल्या ज्ञानाचा सदुपयोग केला नाही. त्यांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग केवळ पैसा कमवण्यासाठी केला. मनोहर यांनी आपल्यात कधीही परोपकार केला नाही. सूर्यदेवाला कधी पाणी अर्पण केले नाही. हे अत्यंत स्वार्थी आणि अहंकारी होते. एके दिवशी जंगलातून जात असताना विषारी चाप चावल्याने मनोहरांचा मृत्यू झाला. मृत्यूनंतर यमाच्या दूतांनी मनोहराला यमलोकात नेले. तिथे यमराजाने मनोहराच्या पापाचे आणि पुण्याचे मूल्यमापन केले आणि मनोहराला नरकात टाकले.
मनोहर अनेक वर्ष नरकात शिक्षा भोगू लागला आणि मग त्याचे प्रायश्चित्त म्हणून पुन्हा मनुष्य म्हणून जन्म घेतला. त्याचा दुसरा जन्म एक गरीब शूद्राच्या घरी झाला. त्याच्या दुसऱ्या जन्मात तो मोठा होताच त्याच्या वडिलांनी त्याचे लग्न एका मुलीशी लावले आणि मग तो त्या मुलीसोबत जंगलातल्या झोपडीत राहू लागला. लग्नानंतर शूद्राला अनेक वर्षे मूल झाले नाही. त्यामुळे तो आणखीनच दुःखी झाला. पण त्याचा त्रास तिथेच संपला नाही. काही वर्षांनी देवीच्या संयोगाने त्याच्या शरीरात एक भयंकर रोग निर्माण झाला आणि त्याला गंभीर कुष्ठरोग झाला आणि त्याच्या शरीरावर असंख्य जखमा झाल्या. तो यापुढे कोणतेही काम करू शकत नव्हता. त्याची पत्नी ही एक निष्ठावंत स्त्री होती. ती पतीला देव मानून त्याची रोज पूजा करायची. ती त्याच्यासाठी जेवणाची व्यवस्था करायची आणि त्याला आंघोळ घालायची. तो शूद्र अनेक वेळा आपल्या मनात विचार करत असे की आपल्या जन्माच्या कोणत्या पापामुळे त्याला कुष्ठरोग झाला. हा विचार करून तो अत्यंत निराश व दुःखी झाला. मग एके दिवशी कुष्ठरोगी शूद्राची पत्नी जो एक साधूला त्याच्या दारात भेटायला आली होती. तिने त्या संताची खूप सेवा केली. त्यावर तो संत प्रसन्न होऊन संताने कुष्ठरोग्याच्या पत्नीला वर मागण्यास सांगितला. त्याला कुष्ठरोगाच्या पत्नीने उत्तर दिले, हे महात्मे, माझ्यासाठी माझा नवरा सर्वस्व आहे आणि तोच माझा गुरु आहे. म्हणून तुम्हाला विनंती करते की माझ्या पतीचा आजार बरा करून त्याला पूर्वीप्रमाणे बनवा. यावर ऋषी महात्मे म्हणाले, हे देवी, तुमच्या पतीला हा रोग त्याच्या मागील जन्माच्या कर्मामुळे झालेला आहे. मी त्या हस्तक्षेप करू शकत नाही. देव माणसाला त्याच्या पापाची शिक्षा नक्कीच देतो. तो कोणीही चुकवू शकत नाही. पण हा आजार टाळण्यासाठी मी तुम्हाला एक उपाय सांगू शकतो. यावर एकच उपाय आहे. तुम्ही तुमच्या पत्नीसोबत किंवा पतीसोबत सूर्यदेवाची आश्रय घ्या आणि रोज सूर्यदेवाची पूजा करा. सूर्यदेवाच्या कृपेने तुमच्या पतीच्या शापातून मुक्त होऊन त्याला कामदेवाचे स्वरूप प्राप्त होईल.
तेव्हा साधू महात्म्याने त्या स्त्रीला सूर्यदेवाची उपासना करण्याची पद्धत सांगितली. ती पद्धत जाणून कुष्ठरोगी पत्नीने आपल्या पतीसह सूर्यदेवाची पूर्ण भक्तिभावाने पूजा केली आणि काही दिवसातच तिला नवरा पूर्णपणे बरा झाला. त्या कुष्ठरोगापासून पूर्णपणे मुक्त झाला आणि सूर्यदेवाच्या कृपेने त्याला सुंदर रूप, मजबूत शरीर आणि संपत्ती मिळाली आणि ती कोडी शूद्र खूप श्रीमंत झाला. हे नारद, आता मी तुम्हाला सूर्यदेवाला प्रसन्न करण्याची पद्धत आणि मंत्र सांगतो. यामुळे मनुष्यातील सर्व रोग दूर होतात, त्याला उत्तम आरोग्य आणि समृद्धी लाभते. श्रीकृष्ण म्हणाले, हे नारद, दररोज सूर्यदेवाला जल अर्पण करणे हा एक नियम आहे जो एखाद्या व्यक्तीच्या जीवनात मोठा बदल घडवून आणू शकतो. सूर्याची शक्ती इतकी अलौकिक आहे की त्याशिवाय पूर्ण पृथ्वी नष्ट होऊ शकते. सूर्यदेव हा प्रकाश, सकारात्मक, इंद्रियावर नियंत्रण, ऊर्जा इत्यादींचा देव आहे. फक्त सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने सर्व संकटे दूर होतात. जगातील प्रत्येक समस्येचे समाधान फक्त सूर्यदेवाकडे आहे. सूर्यदेवाची उपासना केल्याने आत्मा शुद्ध होतो आणि मनोबल वाढते. सूर्योदयाच्या वेळी सूर्याच्या किरणामुळे वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होतो. रोज सकाळी स्नान करून मंत्रोच्चार करताना सूर्यदेवाला जल अर्पण केल्यास सूर्योदयाच्या वेळी सूर्याच्या किरणामुळे वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होते. रोज सकाळी स्नान करून सूर्यदेवाला मंत्रोच्चार करत जल अर्पण केल्यास अनेक फायदे होतात. कुंडलीतील व इतर ग्रहाप्रमाणे सूर्य शुभ आणि किंवा अशुभ स्थितीत असल्यामुळे जीवनात शुभ किंवा अशुभ प्रभाव पडतो. कुंडलीतील सूर्य शुभ स्थितीत असेल तर आपल्याला समाजात पूर्ण मान, प्रतिष्ठा व कीर्ती मिळते. कुंडलीतील सूर्य अशुभ स्थितीत असल्यास विपरीत परिणाम प्राप्त होतात. त्यामुळे जर तुम्हाला कुंडलीतील सूर्याची स्थिती मजबूत करायची असेल तर ज्योतिषात अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत. ते पाण्यात टाकून सूर्यदेवाला अर्पण केल्यास शुभ फळ मिळते. पण मित्रांनो, अनेक जण सूर्याला जल अर्पण करताना करतात. परंतु सूर्याला जल अर्पण करताना चुकीच्या पद्धतीने जल अर्पण करून सूर्यदेवाचा अपमान करू नये, अन्यथा माणसाला अनेक संकटांना सामोरे जावे लागू शकते. शास्त्रानुसार सूर्यदेव नाराज झाल्यास व्यक्तीची बुद्धी नष्ट होते आणि त्याला सर्व बाजूनी अपमान सहन करावा लागतो. अशा व्यक्तीची दृष्टी जाते आणि सर्व निकृष्ट अन्न मिळते. परिणामी त्या व्यक्तीचे ज्ञान नष्ट होते, त्याची स्मरणशक्ती कमकुवत होते व वडील आणि मुलामध्ये विनाकारण वाद होऊ लागतात. जेव्हा सूर्यदेव कोपतात तेव्हा व्यक्तीवर चुकीचा आरोप केला जातो आणि नकळत अनेक गुन्हे करतात. म्हणूनच माणसाचे दुष्कर्म करून सूर्यदेवाला नाराज करू नये. सर्वप्रथम सूर्याला अर्घ अर्पण करण्याचा अर्थ आहे की ते पाहूया. सूर्याला अर्घ अर्पण करणे म्हणजे सूर्यदेवाला भक्तिभावाने जल अर्पण करणे. पण लक्षात ठेवा की जर तुम्ही हाताची ओंजळ बनवून सूर्यदेवाला अर्घ देत असाल तर हाताची तर्जनी आणि अंगठे एकमेकाला जोडून ठेवू नका, म्हणजे एकमेकाला स्पर्श करून देऊ नका. दोन्ही हाताचे अंगठे लांब ठेवून तर्जनी व अंगठा एकत्र ठेवला तर ती राक्षसी मुद्रा होते आणि ह्या आसनात सूर्याला अर्घ अर्पण करणे अशुभ मानले जाते. भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्घ अर्पण करत असाल तर ते पात्र नेहमी सूर्योदयाच्या वेळीच अर्पण करावे. उगवत्या सूर्याची उपासना करणे नेहमी शुभ असते. काही कारणास्तव सकाळी सूर्याला अर्घ देणे जमले नाही तर 2 तासांनी जल अर्पण करावे. तांबे हे सूर्यदेवाची आवडती वस्तू मानली जाते, त्यामुळे सूर्याला जल अर्पण करण्यासाठी फक्त तांब्याचे भांडी वापरावे, इतर धातूंचा वापर करू नये. सूर्याला अर्घ देण्यात अर्पण करून काही फायदा होत नाही. जगाला प्रकाशित करणे, त्याची संचलन करणे, शरीराला त्याच्या ताजेने प्रकाश देणे आणि पोटातील अन्न जठराच्या अग्नीय रूपात पचन करणे हे काम सूर्यावर सोपवले आहे. या कारणास्तव तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी पिल्याने मनुष्य पोटाच्या संबंधित आजारापासून मुक्त होतो. ते तांब्याचे पात्र गंगाजलाने किंवा पवित्र नदीच्या पाण्याने भरावे. हे शक्य नसेल तर शुद्ध पाणी वापरावे. अर्घ कधीही नुसत्या पाण्याने अर्पण करू नये. मुख्यतः कोणत्याही लाल फूल, लाल चंदन किंवा अक्षदा पाण्यासोबत पात्रात टाकाव्या.
सूर्यदेवाला अर्घ अर्पण करण्यासाठी योग्य वेळ म्हणजे जेव्हा सूर्य लाल असतो, म्हणजे सकाळी जेव्हा सूर्य लाल दिसतो तेव्हा त्यावेळी अर्घ दिल्याने उत्तम फळ मिळते. जर एखाद्या व्यक्तीने सूर्याची पूजा करण्याचा संकल्प केला असेल तर हा संकल्प कधीही मोडू नये. आपण जेवढ्या दिवस संकल्प केला आहे तेवढे दिवस सूर्याला अर्घ द्यावे. संकल्प पूर्ण करता येत नसेल तर असा संकल्प करू नये, यामुळे सूर्यदेव संतापतात. श्रीकृष्ण म्हणतात, हे वत्सा, सूर्यदेवाचा महिमा अपार आहे आणि आपण दररोज त्याचे आभार मानले पाहिजेत. परंतु मुख्यतः रविवार हा सूर्यदेवाचा दिवस मानला जातो. त्यामुळे कुंडलीतील सूर्यदोष काढून टाकण्यासाठी रविवारी विशेष सूर्यदेवाचे व्रत करावे आणि सूर्याशी संबंधित वस्तूचे दान करावे. सूर्यदेवाशी संबंधित वस्तू म्हणजे तांबे, गहू, गूळ, चंदन, पिवळ्या रंगाचे वस्त्र इत्यादी गोष्टी रविवारी या वस्तू दान केल्यामुळे व्यक्तीचे सर्व दुःख दूर होतात. जर ती व्यक्ती आजारी असेल किंवा घरी एखादी आजारी व्यक्ती असेल किंवा घरात धागा असेल किंवा इतर कोणत्या समस्या असतील त्यामुळे तो सूर्यदेवाला अर्घ देऊ शकत नाही. त्यासाठी शास्त्रात मानसपूजेची तरतूद आहे. म्हणजे सूर्यदेवा आपल्या मनात अर्घ देऊ शकता. आणि जर काही कारणास्तव सूर्यदेव दिसलेच नसेल तर त्याचे स्मरण करून तुम्ही पूर्वेकडे तोंड करून त्यांना अर्घ देऊ शकता. पण सूर्याला प्रार्थना करण्याचा तुमचा संकल्प कधीही सोडू नका. तर मित्रांनो, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाला सूर्यदेवाला अर्घ अर्पण करण्याची पद्धत आणि सूर्यदेवाला अर्घ अर्पण करण्याचा मंत्र सांगितला आहे. तर मित्रांनो, आपल्याला ही कथा आवडल्यास शेअर नक्की करा. आपल्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री Swami Samarth.